पडेल.
दादा, दादा पुन्हा केंद्रात मंत्री होणार अशी सगळ्यांना अपेक्षा होती, पण थोडी निराशा झाली कोकणवासी.
काय होणार नाही, ती कायम निराशा जास्त काळ टिकणार नाही.
अच्छा, पुढच्या विस्तारामध्ये दादांचा नंबर असेल.
तू तुझ्या ब्रेकिंग न्यूज साठी माझ्याकडून काढून घेऊ नको, मी नाही देणार काय.
सेन्सिटिव्ह झोन हा एक अडचणीचा विषय आला.
हा?
निलेशजी बोलले.
मला माहिती आहे, निलेश तो बोलला, माझ्याकडे नोंद आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट घेऊन सेन्सिटिव्ह झोनचं काय आणि एन्व्हायरमेंट मिनिस्टर यादव यांच्याशी भेट घेऊन ते कसं दूर करते मी प्रयत्न करेन. तो विषय त्यांनी मला सिंधुदुर्गातच सांगितलेला आहे.
सत्ता असूनही आरक्षण देता येत नाही असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांच्या हाताला.
वडेट्टीवार कोण आहेत सांग ना, विरोधी पक्षनेते बोल ना. त्यांना विषय कळत नाही. त्यांना आमदारापासून मी बनवलंय, गडचिरोलीचा आहे तो, त्याला आमदार मी पहिला बोना, आता विरोधी पक्ष नेता आहे. त्याच्यामुळे कशाने काय करता येतं त्याला आज म्हणा अभ्यास कर आणि बोल, आणि तुम्ही त्यांचे प्रश्न विचार नका हो.
दादा, दोन विधानसभेची मागणी केलेली भाषणामध्ये आता ते कुठलं भाजपला मिळावे, पुढचा आमदार भाजपचा असेल, ते मतदारसंघ जाहीर तर कुठले मतदारसंघावर आपला लक्ष आहे?
मलाही वाटतं. ते आम्ही विचार करू.
अच्छा, अजून अच्छा, अजून ठरवलेलं नाही.
ते आता का सांगू आम्ही? नाही नाही, ठरवलं आहे, पण आपल्यापर्यंत ती बातमी पोचवायची नाही एवढ्या.
धक्कादायक नाव आहे.
हा हा.
मतदारसंघाची नावं धक्कादायक असतात.
नाही ना, अजिबात नाही.
दादा, मगाशी भाषणामध्ये जलजीवन मिशन आणि पाणी योजनेबाबत अनेकांनी आपली खंत व्यक्त केली, आपण त्याची नोंद घेतली. नेमकं काय विषय आपल्या कानावर आला?
काय जन
जलजीवन मिशनची पाणी योजनांची जे कामं असतात ते अजूनही अपूर्ण आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असे आता तुमचेच नेते
हे बघा, ही सरकार, राज्य सरकारच्या योजना आणि केंद्र सरकार त्या इथेचा अंमल झाला नसेल तर अधिकाऱ्याला बोलून का प्रत्येक जिल्ह्याला फंड असतो किती आहे, तर या जिल्ह्याचं का खर्च करत नाही मी विचारेन. आणि मी तुम्हाला जरा 20 दिवस द्या, मी त्यांना आल्यानंतर विचारून तो निकाल देतो.
कामाचा दर्जा आणि अवास्तव कामं.
तुम्हाला राणे म्हणजे कामाचा दर्जा असणार, आता कोण फसवाफसवी करणार नाही, याचं सरकार नाही आहे.
दादा, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत ऑक्टोबरमध्ये, काय असेल चित्र?
चित्र महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणजे जी आघाडी महायुती आहे, महायुतीचं राज्य परत येईल.
दादा, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न आहे. आपण वेळोवेळी कोकणातील तरुणांना स्पर्धा परीक्षेमध्ये व्यासपीठ देण्याचा या ठिकाणी तुम्ही बोलता.
हा?
अजून काय उपाययोजना स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी आपण करता?
स्पर्धा परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी जास्त पास व्हावेसाठी क्लासेस आम्ही घेतो. कणकवलीच्या कॉलेजमध्ये क्लासेस घेतो. यावर्षी झाले नसतील माझ्या बहुतेक, पण आम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये हे क्लासेस घेऊन की त्यांना संख्या वाढावी IAS IPSमध्ये आमची, म्हणून आम्ही प्रयत्न करू. आपण आपल्या BJPच्या कार्यालयातर्फे एक अरेंज करू, मी सिंधुदुर्गात तशी करेन.
दादा, मुंबई गोवा महामार्गाचा जो
परिसर आहे, म्हणजे अगदी रत्नागिरी जिल्ह्यातलं ते चिपळूणच्या पुढपर्यंत, चिपळूणपर्यंत तो खूपच खराब झालेला आहे. आपण या संदर्भात दौरा काढणार आहात का, पाहणी दौरा?
पुढच्या वेळी येईन त्या मी तुमच्या सकट दौरा साईटवर काढ, बस साईटवर.
दादा, आता दर महिन्याला रत्नागिरी दिसणार, दर 2 महिन्यांनी की दर 3 महिन्यांनी की 15 दिवसांनी रत्नागिरीमध्ये? तर तुम्ही आल्यानंतर राजेशला शक्ती मिळेल
नाही ना, आपली अपेक्षा काय सांगा, मी तसं करतो.
ना, महिन्यांतरी यावं, मग राजेशला शक्ती मिळेल जरा.
मी काय सांगितलं आपल्याला किती वेळा येणार?
हा, म्हणजे राजेशला एनर्जी आली.
तुझ्या एक स्टेप मी पुढे आहे, लक्षात ठेव.